मित्र हो, मी सांगतोय ती लक्षणं तुमच्यामध्ये दिसून येत असतील तर समजून जा की तुमच्या दोन्हीही किडन्या एकदम चांगल्या आहेत, टकाटक आहेत. यासोबतच आपल्या दोन्हीही किडन्या निरोगी राहाव्या, ठणठणीत राहाव्या, त्या कधी आजारी पडू नये यासाठीच्या अगदी घरच्या घरी करता येतील अशा सहज सोप्या आठ टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, प्रत्येक मुद्दा समजून घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, किडनी हा आपल्या शरीरातला अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्या शरीराच्या मध्ये चयापचयाच्या माध्यमातून, मेटाबॉलिझमच्या माध्यमातून तयार झालेले जे टाकाऊ पदार्थ आहेत, विषारी पदार्थ आहेत, वेस्ट मटेरियल आहे, ते चांगल्या प्रकारे लघवीच्या माध्यमातून बाहेर काढून टाकलं जातं आणि शरीर चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या स्वच्छ केलं जातं. या किडनी सोबतच फुफ्फुस देखील आपल्या शरीरामधून कार्बन डायऑक्साईडच्या माध्यमातून घाण काढून टाकतो, त्वचा आहे घामाच्या माध्यमातून घाण काढून टाकते, किंवा लिव्हर असेल जी आतड्याच्या माध्यमातून, शौचाच्या माध्यमातून शरीरातले टाकाऊ पदार्थ बाहेर काढून टाकण्यासाठी आपल्याला मदत करतात. त्यातल्या त्यात किडनी हे रक्त फिल्टर करण्याचं काम करते, ज्याच्या माध्यमातून आपली लघवी तयार होते. या लघवीच्या माध्यमातून टाकाऊ पदार्थ बाहेर काढून टाकले जातात. परंतु हल्ली किडनी विकाराचं प्रमाण दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेलं आहे. त्याचं कारण म्हणजे आपली बदललेली जीवनशैली, चुकीचा आहार, वाढलेला ताणतणाव, वाढलेल्या व्यसनांचं प्रमाण, याच्यामुळं आपल्याला ह्या आजाराला सामोरं जावं लागतं. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली लक्षणं तुमच्यामध्ये असतील तर तुम्ही बिनधास्त राहू शकता. याच्यामध्ये थोडी जरी काही गडबड वाटली तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा आवर्जून सल्ला घेऊ शकता आणि आपल्या किडनीला खराब होण्यापासून वाचवू शकता. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी घरच्या घरी तुम्हाला आपल्या किडनीचं आरोग्य चांगलं आहे का नाही, याच्यामध्ये काही अडचण तर नाही ना, ती खराब होण्याच्या तर मार्गावर नाही ना, याबद्दल शास्त्रोक्त माहिती मिळणार आहे आणि याचा फायदा तुमच्या किडनीचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी तुम्हाला होणार आहे, ही शंभर टक्के खात्री देतो. सगळ्यात पहिलं चांगलं लक्षण आहे ते म्हणजे तुमच्या लघवीचा रंग. मित्र हो, जर तुमच्या लघवीचा रंग फिकट पिवळा किंवा पाण्यासारखा असेल तर एकदम बेस्ट आहे. परंतु जेव्हा तुमच्या लघवीचा रंग गडद पिवळा येतो किंवा तपकिरी रंगाचा येतो, लालसर रंगाचा येतो, अशा वेळी समजून जायचं की काहीतरी गडबड आहे. तिथं तुम्हाला पाणी कमी पडण्याची शक्यता असू शकते, युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन झालेलं असू शकतं किंवा कावीळीसारखा आजार झालेला असू शकतो. लाल रंगाची लघवी जर येत असेल, लघवीमध्ये रक्त येत असेल, त्यातल्या त्यात जर सुरुवातीला रक्त येत असेल लघवीमध्ये, तर याचा अर्थ तुमच्या मूत्राशयाच्या पिशवीच्या तोंडाला किंवा मूत्रनलिकेमध्ये काहीतरी गडबड असू शकते. लघवीमध्ये मिसळून रक्त येत असेल तर याचा अर्थ तुमच्या किडनीमध्ये कुठेतरी रक्तस्राव होत आहे आणि लघवी झाल्यानंतर जर रक्ताचे थेंब पडत असतील सेपरेट तर अशा वेळी तुमच्या प्रोस्टेटमध्ये किंवा लघवीच्या पिशवीमध्ये काहीतरी गडबड असू शकते किंवा तुम्हाला मुतखड्याचा देखील आजार असू शकतो. मित्र हो, तुम्ही बघा, सकाळी उठल्या उठल्या आपल्या लघवीचा रंग कसा असतो? गडद पिवळा असतो. असं का बरं? कारण रात्रभर आपण पाणी पिलेलं नसतं आणि त्याच्यामुळे शरीराचं डिहायड्रेशन होतं, जल म्हणजेच द्रवाची मात्रा शरीरातली कमी होते आणि त्याचा परिणाम म्हणून आपली लघवी ही गडद पिवळ्या रंगाची होते. दिवसभर आपण भरपूर पाणी पितो आणि तेव्हा मग आपल्या लघवीचा रंग हा नॉर्मल पिवळा किंवा पाण्यासारखा होतो. मित्र हो, यावरून आपल्या लक्षात येतं की जेव्हा आपण पाणी कमी पितो किंवा द्रवाची मात्रा शरीरामध्ये कमी जाते तेव्हा किडनीकडे जाणारा जो रक्तप्रवाह आहे तो देखील कमी होतो आणि त्याचा परिणाम म्हणून आपली लघवी तर कमी होतेच होते, सोबतच तिचा रंग हा पिवळा होतो. त्यामुळे लक्षात ठेवा, जरा जरी लघवीच्या नॉर्मल रंगामध्ये गडबड झाली तर सावध व्हा आणि त्या अनुषंगानं तुम्ही त्यामध्ये बदल करा, तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. दुसरं चांगलं लक्षण आहे, दिवसभरामध्ये तुम्हाला कमीत कमी चार वेळा आणि जास्तीत जास्त दहा वेळा लघवी होणं अपेक्षित आहे. त्यातल्या त्यात सहा ते आठ वेळा लघवी होणं दिवसभरामध्ये हे नॉर्मल समजलं जातं. याचा अर्थ काय की तुमची किडनी व्यवस्थित काम करत आहे. आता याच्यामध्ये देखील वेगवेगळे बदल येऊ शकतात, जसं की तुम्ही कुठल्या वातावरणामध्ये राहता, आजूबाजूचं तापमान कसं आहे, सीझन कुठला आहे, जसं की पावसाळा आहे, थंडी आहे, तुमच्या लघवीचं प्रमाण वाढेल. जर उन्हाळा असेल तर लघवीचं प्रमाण हे कमी होईल. तुम्ही पाणी किती प्रमाणामध्ये पिता, अजून या या देखील गोष्टी महत्वाच्या आहेत. जर तुम्ही दारू पित असाल, बियर पित असाल, कॉफीचं प्रमाण तुम्ही जास्त घेत असाल तर अशा वेळी देखील तुमच्या लघवीचं प्रमाण वाढू शकतं. तुम्हाला काही लघवी जास्त होण्याच्या औषध गोळ्या म्हणजेच डायुरेटिक्स औषध गोळ्या चालू असतील तर अशा वेळी देखील तुमची लघवीची वारंवारिता, फ्रिक्वेन्सी ही वाढू शकते. पण मात्र दिवसभरामध्ये दहा पेक्षा जास्त वेळा तुम्हाला जर लघवी होत असेल तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या शरीरामध्ये कुठेतरी गडबड झालेली आहे. मग तुम्हाला त्याच्यामध्ये डायबिटीस म्हणजेच शुगर वाढलेली असू शकते, तुम्हाला युटीआय म्हणजे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, मूत्रमार्गाचा संसर्ग झालेला असू शकतो. पुरुषांच्या मध्ये वयवर्ष पन्नास साठीच्या नंतर प्रोस्टेट ग्रंथीचा आजार झालेला असू शकतो. साधारण प्रोस्टेट ग्रंथीची साईज ही वीस ग्रॅम असते, परंतु जेव्हा ती तीस होते, चाळीस होते, अशा वेळी तिचा वाढलेला भाग हा मूत्राशयाच्या पिशवीमध्ये जातो आणि त्याच्यामुळे आपल्याला एकदाच पूर्णपणे लघवी होत नाही. एकदा लघवी होऊन आलं की परत परत लघवीला जावं लागतं. त्यातल्या त्यात रात्रीच्या वेळेला लघवीला जाण्याचं प्रमाण ह्या प्रोस्टेट ग्रंथीच्या मध्ये जास्त व्हायला लागतं. शुगरच्या पेशंटमध्ये देखील रात्रीच्या वेळेला जास्तीचं लघवी होण्याचे प्रमाण आपल्याला आढळून येतं. त्यामुळे ही देखील गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. यासोबतच जर तुमच्या लघवीचं प्रमाण हे चार वेळापेक्षा कमी होत असेल तर अशा वेळी देखील आपण लक्ष दिलं पाहिजे. याचं सगळ्यात महत्वाचं कारण ते म्हणजे तुमच्या शरीरामध्ये द्रव म्हणजेच पाण्याची मात्रा कमी गेलेली असणं. दुसरं कारण, जर तुम्हाला संडास उलटी झाली असेल, तुम्ही खाल्लेलं सारखं बाहेर पडत असेल, पिलेलं बाहेर पडत असेल किंवा शौचासमधून निघून जात असेल तर अशा वेळी देखील तुम्हाला कमी लघवी होऊ शकते. मूत्रमार्गामध्ये कुठला तरी ब्लॉक असू शकतो, किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा तुमची किडनी फेल होण्याच्या मार्गावर असेल, मूत्रमार्गाचं इन्फेक्शन झालेलं असेल किंवा प्रोस्टेट ग्रंथी खूप वाढल्यामुळे देखील लघवीचं प्रमाण हे काही वेळेला कमी होऊ शकतं. यासोबतच मूत्रमार्गामध्ये कुठेतरी अरुंदता आली असेल, तिथलं मांस वाढलं असेल, ज्याला आपण युरिनरी स्ट्रिक्चर किंवा स्टेनोसिस असं म्हणतो, अशा वेळी देखील लघवीचं प्रमाण कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळं लघवीचं प्रमाण जर चार पेक्षा कमी होत असेल तर आवर्जून तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. दहा पेक्षा जास्त वाढलं असेल तर लवकरात लवकर आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. तिसरं चांगलं लक्षण आहे, लघवी करताना कधीही तुम्हाला जळजळ होत नाही, दुखत नाही, काही सुद्धा त्रास होत नाही, अतिशय चांगल्या प्रकारे आरामशीर लघवी करता येते. असं जर नसेल तर काहीतरी गडबड असू शकते, पाण्याचं प्रमाण कमी झाल्यावर जळजळ होऊ शकते, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन झालं असेल, मूत्रमार्गामध्ये कुठल्या तरी बॅक्टेरिया जीवाणूचा संसर्ग झाला असेल तरी सुद्धा तुम्हाला जळजळ झालेली असू शकते. मूत्रमार्गामध्ये काही अडचण असेल, अडथळा असेल किंवा किडनीमध्ये, मूत्राशयामध्ये, युरेटरमध्ये, मूत्रनलिकेमध्ये कुठं काही खडे झाले असतील तर अशा वेळी देखील तुम्हाला लघवीला जळजळ करू शकते. उन्हाळी लागली असेल, जास्त उन्हामध्ये तुम्ही काम केलं असेल, उष्णता वाढली असेल शरीरामध्ये, अशा वेळी तुम्हाला जळजळ होण्याची शक्यता असते. पण जळजळ होत नसेल, कुठला त्रास होत नसेल तर किडनी चांगली आहे. चौथं चांगलं लक्षण आहे, जर दिवसभरामध्ये तुम्हाला आठशे मिलीलिटर ते दोन हजार मिलीलिटर इतकी लघवी होत असेल तर चांगलं आहे असं समजून जा. कारण असं आहे, एका वेळेला साधारण अडीचशे, तीनशे, साडेतीनशे मिलीलिटर इतकी लघवी होणं अपेक्षित असतं. परंतु जर तुम्हाला दिवसभरामध्ये आठशे मिलीलिटरपेक्षा कमी लघवी होत असेल किंवा दोन हजार मिलीलिटर म्हणजे दोन लिटरपेक्षा जास्त लघवी होत असेल तर अशा वेळी देखील तुम्ही सावध होणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की जर तुम्हाला डायबिटीस मलायटस किंवा डायबिटीस इन्सिपिडस नावाचा अजून एक आजार असतो. डायबिटीस मलायटस म्हणजे रक्तातील साखरेचं प्रमाण वाढणं, इन्सुलिनचं कुठेतरी गडबड होणं, आणि डायबिटीस इन्सिपिडस म्हणजे आपल्या मेंदूच्या पाठीमागे एक पिट्युटरी ग्रंथी असते आणि त्या पिट्युटरी ग्रंथीच्या पाठीमागच्या भागातून एक हॉर्मोन स्त्रावला जातो, ज्याला आपण एडीएच हार्मोन म्हणतो, अँटी डाययुरेटिक हार्मोन. याच्यामध्ये कुठे गडबड झाली तर अनावश्यकपणे लघवी ही जास्त प्रमाणामध्ये होते, ज्याला आपण इंग्रजीमध्ये पॉलियुरिया असं म्हणतो. त्यामुळे अशा वेळी देखील आपण सावध होणं गरजेचं आहे. चौथं चांगलं लक्षण आहे, तुमच्या लघवीचा कधीही घाणेरडा किंवा उग्र असा वास येत नाही. जर असा वास येत असेल तर आपण लागलीच सावध झालं पाहिजे. बऱ्याचदा लघवीचा उग्र वास येतो, आपण लघवी करून आलो की घरातले लोक म्हणतात खूप घाणेरडा वास यायला लघवीचा तुझा. तर अशा वेळी कुठे मूत्रमार्गाचा कुठेतरी संसर्ग झालेला असू शकतो किंवा कुठला आजार आपल्याला किडनीचा झालेला असण्याची शक्यता असते. लक्षण आहे, जर तुमच्या लघवीला जास्त प्रमाणामध्ये फेस येत नसेल तर समजून जा किडनीचं काम चांगलं आहे. कारण जेव्हा किडनीचं काम खराब होतं तेव्हा किडनीमध्ये अनावश्यक घटक येतात, ॲबनॉर्मल घटक येतात आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्या लघवीला अतिरिक्त प्रमाणामध्ये जास्तीचा फेस येतो. नॉर्मली थोडासा फेस येणं आणि लगेच निघून जाणं हे स्वाभाविक आहे, पण हा फेस खूप दाट असतो, जास्त असतो आणि तो लवकर निघून जात नाही. अशा वेळी आपण तज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला भीती दाखवण्यासाठी नाही, हा व्हिडिओ तुम्हाला जागृत करण्याच्यासाठी, तुम्हाला चांगलं शास्त्रीय ज्ञान देण्याच्यासाठी आहे, हे लक्षात ठेवा. पुढचं चांगलं लक्षण आहे तुमच्या लघवीवर तुमचं चांगलं कंट्रोल असणं. बऱ्याचदा लघवी आल्यानंतर आपण थोड्या वेळ थांबू शकतो, कुठेतरी घाईत आहेत, प्रवासात आहेत किंवा जिथं कुठे लघवी करायची जागाच नाही, अशा वेळी आपण कंट्रोल करू शकतो. पण जर समजा किडनीमध्ये काही प्रॉब्लेम असेल, प्रोस्टेट ग्रंथीमध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा अजून काही गडबड झालेली असेल तर तुम्ही तुमच्या लघवीवर व्यवस्थित कंट्रोल ठेवू शकत नाही. अशा वेळी देखील तर किडनीचा काहीतरी त्रास असू शकतो किंवा तुमच्या नसेचा काही प्रॉब्लेम असू शकतो, मेंदूचा देखील काही प्रॉब्लेम असू शकतो. तिथं असणाऱ्या मांसपेशी ज्या आहेत, पेल्विक फ्लोअर मसल्स असतील किंवा मूत्राशयाच्या आजूबाजूला असणाऱ्या ज्या मांसपेशी आहेत, मूत्राशयाच्या मांसपेशी आहेत, याच्यामध्ये कुठेतरी गडबड असू शकतो. तिथून जाणाऱ्या ज्या चेतापेशी आहेत याच्यामध्ये काहीतरी गडबड असू शकते, त्यामुळे लघवी कंट्रोल होत नसेल तर अशा वेळी देखील तुम्ही आपल्या डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घेतला पाहिजे. पुढचं चांगलं लक्षण आहे तुमच्या शरीराची संपूर्ण त्वचा ही क्लिअर असणं, निरोगी असणं, टवटवीत तुकतुकीत असणं, हे देखील किडनी चांगलं असण्याचं लक्षण आहे. याचं कारण असं की जेव्हा किडनी खराब होते तेव्हा किडनीच्या माध्यमातून, लघवीच्या माध्यमातून विषारी घटक बाहेर टाकले जात नाहीत, ते शरीरामध्ये रक्तामध्ये तसे साचले जातात आणि ते कशावरती दिसून येतात, त्वचेवरती दिसून येतात. त्यामुळे त्वचा कोरडी होणं, त्वचेला कोरडी खाज सुटणं, शुष्क होणं, त्वचामध्ये त्वचेमध्ये निस्तेजपणा येणं, एकूणच नैसर्गिक जी प्रत आहे, टोन आहे त्वचेचा, तो निघून जातो किडनीच्या आजारामध्ये. पुढचं चांगलं लक्षण आहे ते म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर, खास करून डोळ्याच्या खाली किंवा हातापायावर कधीही सूज येत नाही. अशा वेळी देखील समजून जायचं किडनी नंबर एक आहे. याचं कारण असं, जेव्हा किडनी खराब होते तेव्हा काय होतं की लघवीच्या माध्यमातून खूप साऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन, अल्ब्युमिन नावाचं प्रोटीन बाहेर टाकलं जातं आणि प्रोटीनची मात्रा जेव्हा शरीरातली कमी होते तेव्हा शरीरातला फ्लुइड बॅलन्स म्हणजेच द्रवाचं जे समतोल आहे तो कुठेतरी बिघडतो आणि याचा परिणाम म्हणून त्वचेच्या खाली ज्या ठिकाणी मऊ त्वचा आहेत किंवा ढिल्या त्वचा आहेत, स्पंज सारख्या ज्या टिश्यू आहेत किंवा ऊती आहेत तिथं पाणी जमा व्हायला लागतं. जिथे इहे मऊ जागा आहे किंवा पायाचा घोटा आहे तिथं पाणी जमा होतं आणि तिथं सूज येते. अशा वेळी देखील आपण सावध झालं पाहिजे. आता बऱ्याचदा आपण लांबचा प्रवास केला, खूप वेळ बसून राहिलो तर अशा वेळी देखील पायावर सूज येते, लगेच किडनी खराब झाली म्हणून घाबरायचं का? अजिबात नाही. किंवा कधी कधी आपण खूप जास्त वेळ झोपतो, झोपल्यावर देखील आपले डोळे सुजतात, अशा वेळी देखील घाबरून जायची गरज आहे का? नाही. लक्षात ठेवा, भीती माणसाला मारते. भ्यायचं नाही, काळजी करायची नाही, काळजी घ्यायची. लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा, का काहीतरी डॉक्टर सांगतील त्याप्रमाणे तपासण्या करायच्या आणि बिनधास्त राहायचं. जर भीतभीत जगलो तर एक वेळ ह्या भीतीमुळे देखील तुमची किडनी फेल होऊ शकते, हे लक्षात ठेवा. कारण भीती माणसाला मारते ही गोष्ट तुमच्यामधून दूर करायची आहे मला, आणि ही तुमच्या मनातली भीती तुम्हाला शास्त्रोक्त ज्ञान मिळाल्यानंतर कुठल्या कुठे पळून जाणार आहे, म्हणून ह्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होणार आहे. पुढचं चांगलं लक्षण आहे की तुमच्या लघवीला कधीही मुंग्या लागत नाहीत. आता लघवीला मुंग्या कधी लागतात? जेव्हा लघवीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये साखर जाते आणि ही साखर, ह्या साखरेतला लघवीतला गोडवा मुंग्याला मुंग्यांना आकर्षित करतो आणि याचा परिणाम म्हणून त्यावेळी देखील लक्षात घेतलं पाहिजे की आपण आपल्या लघवीमध्ये काहीतरी गडबड आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण सार्वजनिक मुतारीमध्ये लघवी करतो आणि तिथं मुंग्या लागलेल्या असतात, मग लगेच आपल्याला भीती मनामध्ये तयार होते. जिथं कुणीही लघवी केली नाही, फक्त तुम्हीच केलेली आहे, तिथं लगेच मुंग्या लागल्या, मुंग्या लागले, अशा वेळी कुठेतरी शक्यता असते. मग त्यावेळी तुम्ही तपासणी करून त्याचं निदान करून वेळीच सावध होऊ शकता. पुढचं चांगलं लक्षण आहे, तुमच्या हातापायाला कधीही गोळे येत नाही, कधीही थकवा येत नाही, अशक्तपणा जाणवत नाही. जेव्हा किडनी खराब होते तेव्हा कुठेतरी वेस्ट मटेरियल रक्तामध्ये जमा व्हायला लागतं, प्रोटीन शरीरातलं निघून जायला लागतं, साखर साखर निघून जायला लागते आणि याचा परिणाम म्हणून मांसपेशीमध्ये अशक्तपणा येतो, त्यांच्यामध्ये त्राण राहत नाही, त्यामुळे हातपाय दुखण्याची शक्यता जाणवते. म्हणजे हातपाय दुखायला लागली की लगेच किडनी खराब झाली असं आहे का? नाही. हातपाय दुखणं किंवा गोळे येणं याची दुसरी देखील कारण आहेत, जसं की चेतापेशीचा आजार असणं, व्हिटॅमिनची कमतरता, व्हिटॅमिन बी ट्वेल्व किंवा व्हिटॅमिन डी ची कमतरता असणं, अतिजास्त श्रमाचं कष्ट करणं, त्यामुळे ही देखील गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, क्लिअर केली पाहिजे, अन्यथा त्याचा गैरसमज होऊ शकतो. पुढचं चांगलं लक्षण आहे रात्रीच्या वेळेला तुम्हाला शांत समाधानकारक झोप येणं. बऱ्याचदा काय होतं की किडनी खराब झाली किंवा मूत्रमार्गामध्ये काही इन्फेक्शन झालं तर अशा वेळी लघवीची वारंवारिता रात्रीच्या वेळेला जास्त होते, त्यामुळे लघवीच्या वारंवार येण्यानं आपली झोप डिस्टर्ब होते किंवा शरीरामध्ये जेव्हा विषारी घटक जमा होतात तेव्हा मेंदूमध्ये ते जाऊ शकतात आणि तिथून मेंदूला चांगला आराम मिळत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून देखील मेंदू रात्रीच्या वेळेला चांगल्या झोपण्याच्या अवस्थेत जात नाही, त्यामुळे झोप देखील आपली खराब होते. निद्रानाश हा देखील आजार आपल्याला किडनी विकारामध्ये होण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे चांगली झोप येणं फक्त किडनीच चांगली असण्याचं लक्षण नाही, तर चांगली झोप हे संपूर्ण शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य चांगलं असण्याचं ते लक्षण आहे. पुढचं चांगलं लक्षण आहे लघवी करत असताना लघवीचा फोर्स चांगला असणं. जर तुमच्या किडनीमध्ये काही अडचण असेल, मूत्रमार्गामध्ये कुठं काही अडचण असेल, स्ट्रिक्चर असेल किंवा स्टेनोसिस असेल, मूत्रमार्ग अरुंद झाला असेल, प्रोस्टेट ग्रंथीची वाढ झाली असेल, तर अशा वेळी तुमच्या लघवीचा जो फोर्स आहे तो व्यवस्थित पडत नाही. जो असा पडायचा तो अशा प्रकारे पडतो आणि पूर्णपणे एकदाच लघवी तुमची साफ होत नाही, थेंब थेंब लघवी होते. ऑटोमॅटिक लघवी झाल्यानंतर चड्डीमध्ये थेंब थेंब लघवी होऊन चड्डी ओली देखील होण्याची समस्या आपल्याला याच्यामध्ये दिसायला लागते. जर असं होत नसेल तर समजून जा की तुमच्या मूत्रमार्गामध्ये किंवा किडनीमध्ये काही अडचण नाही. सगळ्यात शेवटचं चांगलं बाह्य लक्षण ते म्हणजे कधीही तुमच्या किडनीच्या ठिकाणी अजिबात वेदना होत नाहीत, दुखत नाहीत. आता किडनी कुठं असते तर बेंबीच्या दोन्ही बाजूला असते. जेव्हा आपण कमरेवरती हात ठेवतो तेव्हा जिथं आपला अंगठा जातो उजवी, त्या ठिकाणी उजवीकडे आणि डावीकडे ह्या किडन्या असतात. आणि जेव्हा इथं कुठंतरी दुखायला लागतं आणि हे दुखणं अतिशय तीव्र स्वरूपाचं असतं, पेशंट अगदी अस्वस्थ होतो, गडबडायला लोळतो, पुढे झुकतो तरी सुद्धा त्याच्या वेदना कमी होत नाही. बऱ्याचदा हे दुखणं थंडी वाजून ताप येऊन असतं किंवा बऱ्याचदा मळमळ आणि उलटी देखील असते ह्या किडनीच्या विकारामध्ये, किडनी स्टोनमध्ये किंवा किंवा कुठल्याही कारणाने जेव्हा किडनीच्या तिथं वेदना होतात तेव्हा अशा प्रकारचं एकूण तिथं प्रेझेंटेशन असतं.
हे देखील असेल तर तुम्ही लवकरात लवकर सावध झालं पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की कंबर दुखत असते किंवा मणक्यामध्ये काही प्रॉब्लेम असतो किंवा मार लागलेला असतो किंवा कोणाला वातीचा त्रास असतो, अशा वेळी तिथं बाजूला दुखणं म्हणजे लगेच किडनीचा आजार झाला असं आहे का नाही. वारंवार तुम्हाला अशा प्रकारे सहन न होणाऱ्या किडनीच्या ठिकाणी वेदना होत असतील तर अशा वेळी तुम्ही सोनोग्राफी करू शकता किंवा डॉक्टरांचा तुमचा सल्ला घेऊ शकता. मित्र हो, ही झाली बाह्य स्वरूपामध्ये दिसणारी लक्षणं. आता बघूया मध्ये असणारी लक्षणं जी आपल्याला काही तपासण्याच्या माध्यमातून करता येऊ शकतात. मित्र हो, आत्ता सांगितलेल्या चांगल्या लक्षणांपैकी कुठल्याही लक्षणामध्ये तुम्हाला काही गडबड जाणवली तर अशा वेळी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. मग त्यासाठी तुम्ही तुमचा रक्तदाब तपासू शकता. रक्तदाब जर चांगला असेल तर समजायचं किडनी चांगली आहे. बऱ्याच वेळेला किडनी जेव्हा खराब होते तेव्हा रक्तदाब देखील वाढतो आणि जेव्हा रक्तदाबाचा आजार असतो तेव्हा देखील किडनी खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे रक्तदाब आणि किडनी याचा खूप अत्यंतिक जवळचा संबंध आहे. त्यामुळे वेळोवेळी तुमच्या डॉक्टरांकडून तुमचा रक्तदाब तपासणं अत्यंत गरजेचं आहे आणि वेळीच सावध होणं गरजेचं आहे, कारण वाढलेला रक्तदाब हा सायलेंट किलर आहे. जेव्हा अशा प्रकारे तुम्हाला कुठलंही लक्षण न दिसता रक्तदाब वाढलेला असतो त्यावेळी त्याचा परिणाम किडनीवरती होऊ शकतो आणि दीर्घकाळानं किडनी खराब होण्याची शक्यता या वाढलेल्या रक्तदाबामुळे असते. त्यामुळे रक्तदाबाला अनन्यसाधारण महत्व आहे. वाढलेला रक्तदाब कशा प्रकारे नियंत्रित ठेवायचा, नैसर्गिकरित्या जीवनशैलीमध्ये काय बदल करायचे, आहारामध्ये काय बदल करायचे, याच्याबद्दल आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलाय, तो देखील तुम्ही चॅनलवरती पाहून आवर्जून पहा, नक्कीच तुम्हाला त्याचा देखील चांगला फायदा होईल. यासोबतच शुगर म्हणजेच डायबिटीस या आजाराला नैसर्गिकरित्या कंट्रोल करण्यासाठी औषध गोळ्याच्या सोबत काय काय उपाययोजना करायच्या याच्याबद्दल देखील आपण व्हिडिओ बनवला, तो देखील तुम्ही आवर्जून पहा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. पुढचं लक्षण रक्ताच्या माध्यमातून आपल्या लक्षात येतं ते म्हणजे किडनी फंक्शन टेस्ट. रक्ताची तपासणी असते, साधारण पाच सहाशे रुपये खर्च येतो याला, पण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय करू नका. अशी कुठली लक्षणं असतील तर डॉक्टरांकडे आवर्जून जा, ते तपासतील व्यवस्थित आणि त्याच्यानुसार ते तुम्हाला रक्ताच्या तपासण्या करायला सांगतील. याच्यामध्ये ब्लड युरिया आणि क्रिएटिनिन या दोन्हीला अत्यंत महत्व आहे. शिवाय लघवीची तपासणी जी आहे ती देखील केली पाहिजे, ज्याच्यामध्ये प्रोटीन नाही आलं पाहिजे, शुगर नाही आली पाहिजे, पस सेल्स म्हणजे पू नाही आला पाहिजे किंवा रेड ब्लड सेल्स लाल रक्तपेशी जास्ती जास्त प्रमाणामध्ये आल्या नाही पाहिजे, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि सीबीसी नावाची एक तपासणी असते ज्याच्यामध्ये तुम्हाला लाल रक्तपेशी आणि हिमोग्लोबिन जर कमी झालेला असेल तर तिथं कुठेतरी सावध होण्याची गरज आहे आणि त्यामागचं कारण आपण आपल्या डॉक्टरांच्या मदतीनं समजून घेतलं पाहिजे. कारण कारण किडनी जेव्हा खराब होते, खराब होण्याच्या मार्गावर असते, तेव्हा अशा वेळी किडनीच्या मध्ये इरिथ्रोपॉइटिन नावाचा एक महत्वाचा घटक तयार होत असतो, ज्या घटकाच्या माध्यमातून शरीरामध्ये लाल रक्तपेशी आणि हिमोग्लोबिन तयार करण्याची प्रक्रिया पार पाडली जाते. परंतु किडनी खराब झाल्यानंतर हे इरिथ्रोपॉइटिन नावाचा घटक किडनीमध्ये तयार होत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून लाल रक्तपेशी आणि हिमोग्लोबिन व्यवस्थित तयार होत नाही. त्यामुळे ही देखील गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आता पाहूया शेवटचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, तो म्हणजे आपल्या दोन्हीही किडन्या आयुष्यभर निरोगी राहाव्यात, त्यांना कुठला आजार होऊ नये यासाठी घरच्या घरी करता येतील अशा आठ सोप्या टिप्स. सगळ्यात पहिली टिप आहे ती म्हणजे दिवसभरामध्ये मुबलक प्रमाणामध्ये पाणी प्या. आता भरपूर पाणी प्यायचं म्हणजे नेमकं किती प्यायचं? जेव्हा तुम्हाला तहान लागेल तेव्हा तुम्ही भरपूर पाणी पिलं पाहिजे. तुम्हाला तहान लागावी का नाही लागावी, किती लागावी, तुम्ही पाणी किती प्यावं हे कशावर अवलंबून आहे, तुमचं वय किती आहे, वजन किती आहे, तुम्ही काय काम करता, तुमच्या आजूबाजूच्या वातावरण कसं आहे, तापमान कसं आहे याच्यावरून ठरतं पाणी किती प्यावं. आपल्या शरीराला व्यवस्थित पाणी पुरत आहे का नाही, त्याला कमी पडत तर नाही ना, हे घरच्या घरी कसं ओळखायचं? तर दरवेळी लघवी करत असताना लघवीचा रंग बघायचा. जेव्हा कधी लघवी जरा जरी गडद पिवळ्या रंगाची वाटली तर समजून जायचं की आपल्याला कुठेतरी पाणी कमी पडायला लागले. अशा वेळी तुम्ही पाण्याचं प्रमाण आवर्जून वाढवा. साधारण तीन साडेतीन लिटर तुम्ही दिवसभरामध्ये पाणी पिणं गरजेचं आहे. यासोबतच काही वेळेला तुम्हाला जर औषध गोळ्या चालू असतील तर अशा वेळी देखील पिवळी लघवी येण्याची शक्यता असते. अशा वेळी आपण लक्षात ठेवलं पाहिजे की ही लघवी पाणी कमी पडल्यामुळे नाही तर औषध गोळ्यामुळे आहे. दुसरी गोष्ट, आहार तुमचा समतोल असला पाहिजे, पूरक पोषक असला पाहिजे, त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं असली पाहिजेत, पालेभाज्या असल्या पाहिजेत, संपूर्ण धान्य म्हणजे कोंड्यासहित धान्याचा आहारामध्ये तुम्ही वापर केला पाहिजे. तिसरी गोष्ट, आहारामध्ये मिठाचं प्रमाण कमी करा. त्यासाठी लोणचं पापड कमी खा, प्रक्रिया केलेले पदार्थ, फास्ट फूड, जंक फूड, जास्तीचे तळलेले पदार्थ तुम्ही वर्ज्य करा. जास्तीचं प्रोटीन देखील तुम्ही वर्ज्य करा. प्रोटीन चांगलं असते म्हणून बऱ्याचदा आपण प्रोटीन आहार जास्त घेत बसतो किंवा बऱ्याचदा प्रोटीन सप्लिमेंट घेण्याची फॅशन हल्ली निघालेली आहे. अशा प्रकारच्या प्रोटीनचा ओव्हरलोड जर तुमच्या किडनीवरती झाला तर किडन्या फेल होऊ शकतात. ही देखील गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. कुठल्याही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय, आहार तज्ञाच्या सल्ल्याशिवाय कधीही प्रोटीन सप्लिमेंट तुम्ही घेऊ नका. जास्तीत जास्त नैसर्गिक प्रोटीनयुक्त आहार तुम्ही घ्या. नैसर्गिक प्रोटीन कुठलं घ्यावं, शाकाहारी प्रोटीन पदार्थांना प्राधान्य द्या. हे शाकाहारी प्रोटीन पदार्थ कुठले आहेत याचा देखील आपण व्हिडिओ बनवला, तो तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. चौथी महत्वाची गोष्ट, कधीही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय वेदनाशामक गोळ्या, ओव्हर the counter पेनकिलरच्या गोळ्या घेऊ नका, कारण या गोळ्यांच्या मध्ये किडनीला खराब करण्याची क्षमता असते. त्यामुळे हे देखील तुम्ही आवर्जून टाळलं पाहिजे. फक्त वेदनाशामक गोळ्याच नाही तर कुठल्याही गोळ्या तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कधी घेऊ नका. पाचवी गोष्ट, जर तुमच्या रक्तातील साखर वाढली असेल, डायबिटीस असेल, उच्च रक्तदाब असेल, कोलेस्ट्रॉल वाढलेला असेल किंवा वजन वाढलेलं असेल तर या सगळ्या गोष्टी देखील योग्य आहार, योग्य जीवनशैली, योग्य औषधोपचार याच्या माध्यमातून नियंत्रित ठेवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करा. सहावी महत्वाची गोष्ट, तंबाखू चघळणं, सिगारेट ओढणं, गुटखा खाणं, मावा, सुपारी, खर्रा खाणं किंवा दारू पिणं यासारखी व्यसनं जर असतील तर ती आजच बंद करा, कारण ही सगळी व्यसनं किडनीला रक्तपुरवठा कमी करतात, किडनीचं काम खराब करतात आणि लवकर किडनी खराब होऊन आयुष्यमान कमी होतं. सातवी गोष्ट, आपल्या डॉक्टरांच्याकडून वेळोवेळी तपासणी करा, रिपोर्ट करा, काही इन्व्हेस्टिगेशन गरज असेल तर डॉक्टर तुम्हाला सुचवतील आणि जेणेकरून आपल्याला त्या आजाराचं लवकरात लवकर निदान होईल. लवकर निदान, लवकर उपचार, लवकर दुरुस्त होण्याची शक्यता असते, हे लक्षात ठेवा. आणि आठवी महत्वाची गोष्ट, किडनीचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी दिवसभरामध्ये किमान अर्धा ते पाऊण तास कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचा व्यायाम, शारीरिक हालचाल आवर्जून करा. योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन करा. रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक झोप घ्या. मनस्थिती चांगली ठेवा, सतत आनंदी राहा, समाधानी राहा. तर नक्कीच मित्र हो, ही शास्त्रोक्त माहिती तुम्हाला तुमच्या किडनीचं आरोग्य चांगलं आहे का नाही हे ओळखण्यासाठी उपयुक्त ठरलीच असेल याची मला शंभर टक्के खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट, एक जरी मुद्दा तुम्हाला फायदेशीर वाटला असला तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील किडनीच्या आरोग्याबद्दल शास्त्रोक्त माहिती मिळेल.
त्यांना त्याचा फायदा होईल, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. आमच्या या आरोग्यविषयक कामाला जर तुम्हाला सपोर्ट करण्याची मनातून इच्छा असेल तर आमच्या चॅनलला आवर्जून जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेले लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.